तू नेमका आहे कोण, नेमकं काय सांगू तुझ्याविषयी. हा बा ठीक आहे, तुम्ही पंगत घेतली, चांगलं अन्नदान केलंय का 2 तास तुझ्यावरच बोलायचं? माणसाने माणसाचं वर्णन करणं म्हणजे गाढवाने शेत खाल्लं, पाप ना पुण्य काहीच फायदा नाही महाराज. म्हणून संप्रदायामध्ये आमंत्रण असताना इथं आलं पाहिजे. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे का, इथं येण्याचा फायदा महाराज सांगतात. कीर्तन चांग कीर्तन चांग हो यांग हरिरूप. काही ठिकाणी आमंत्रण नसलं तरी जा, धर्माचं ठिकाण. काही ठिकाणी आमंत्रण असलं तरीही जायचं नाही. कोणी तुम्हाला फुकट धाब्यावर घेऊन जात असेल जायचं नाही. कोणी तुम्हाला फुकट दारू पाजत असेल, आता तर तुम्हाला जिल्हा परिषद लोक काहीच भेटणार नाही. बस आमदारकीला खाल्ली तुम्ही, फुकटचे खाल्लंय फुकटचं पेलं, आता डायरेक्ट लागलं जिल्हा परिषद तर मे जूनमध्ये बेवड्याची दिवाळी आहे, नाही तर मग तुम्हाला परत 29 पर्यंत काही नाही, लटकते राहणारे, मेळच नाही महाराज, बरोबर आहे का नाही? म्हणून कोणी तुम्हाला फुकट धाब्यावर नेत असेल जायचं नाही, फुकट कोणी चुकीच्या कामाला नेत असेल जायचं नाही. आणि काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही. कोणाचं लग्न असेल, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचा कुंकू टिळाचा कार्यक्रम असेल, कोणाची घरभरणी असेल, आमंत्रण असलं तरी जा. बिना आमंत्रणाचं गेलं तर फजिती होती. भागवतामध्ये दक्ष प्रजापतीचा खूप मोठी कथा आलेली आहे. दक्ष प्रजापतीने यज्ञ ठेवलाय, सर्व देवतांना आव्हान केलंय, फक्त भगवान शंकराला म्हणजे स्वतःच्या जवायला आमंत्रण दिलं नाही. कैलासामधून विमानं जात असताना सती आई साहेब आपल्या मालकाला सांगू लागल्या, मालक हो मालक, ऐकलं का, माझ्या बापाने खूप मोठा यज्ञ ठेवलाय गो, चला ना भेटायला. भगवान शंकर म्हणतात, अगं मी लाडका जावाई तुझ्या बापाचा, साधी पत्रिका.